स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे, खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण बघा. तर येणारा काळ खूप भयानक आहे. आपलं पाल्य काय करू शकेल याची कल्पनासुद्धा तुम्ही करू शकणार नाही. आणि मुलांना रागवणं किंवा मारणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे. कशा पद्धतीने आपण त्यांना हाताळलं पाहिजे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. शाळेत शिक्षकांनी मुलांना मारलं किंवा शिक्षक जरी मुलांना ओरडले तरी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण ते फक्त आपल्या मुलांच्या भल्यासाठी, भविष्यासाठी मारत असतात, शिस्तीसाठी मारत असतात. आपण हे वाईट वाटून घेतलं नाही पाहिजे. शिस्तीसाठी ओळखल्या जाणाऱ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या केसांच्या शैली आणि वर्तनाबाबत कितीही कडक नियम असले तरी त्यांच्या वर्तनात कोणते कोणताही बदल दिसून येत नाही. शिक्षक फक्त निराशेने हे पाहत राहतात, पण काहीही करू शकत नाही, कारण त्यांना माहिती आहे की पालक आपल्याला ओरडतील. जर पालकांनी मुलांवरील लक्ष आणि नियंत्रण गमावले तर ती अशा प्रकारे लोक बनतात की पुढे जाऊन त्याचं नुकसान आपल्यालाच भोगावं लागणार आहे. शिस्त केवळ शब्दांनी येत नाही, तर ती थोडी भीती आणि शिक्षा देखील महत्त्वाची आहे. मुलांना शाळेत भीती वाटत नाही, घरी परतल्यावरही त्यांना भीती वाटत नाही. म्हणूनच आज समाज बिघडत चाललेला आहे आणि आज तीच मुलं गुंड बनून लोकांवर विनाकारण हल्ला करत आहेत, अगदी क्षुल्लक गोष्टीसाठी सुद्धा. त्यांच्या अशा वागण्यामुळे अनेकांना प्राणसुद्धा गमवावे लागले आहेत. जो समाज आपल्या गुरूंचा आदर करत नाही तो समाज नष्ट होत आहे. गुरूंबद्दल ना भीती ना आदर, तोच समाज नष्ट होतो हे खरे आहे. जर वाचनावर आणि शिक्षकांनी जर लिखाण दिलं जास्त, त्याच्यावर जर भर दिला शिक्षकांनी, तर त्याच्यात त्यांची काही चूक आहे का? मुलांच्या चांगल्यासाठीच, मुलांचा चांगला सराव होण्यासाठीच तेही होमवर्क वगैरे जास्त देत असतात, मग त्यात त्यांची काय चूक असते? पाचवीपासून विचित्र मुलांच्या केसाची शैली, फाटलेल्या जीन्स, म्हणतात की फॅशन आहे, जवळून जाणाऱ्या लोकांची चेष्टा करणे ही त्यांची सवय बनते. जर शाळेत जर इन्स्पेक्शन असेल तरीसुद्धा मुलं घाबरत नाही, म्हणतात येऊ देत, कोणाला यायचे त्याला येऊ देत, म्हणजे भीती राहिली नाही. कारण पालक शिक्षकांना ओरडतील ह्या भीतीने शिक्षक मुलांना ओरडत नाही, त्यामुळे मुलं बिघडत चालली आहेत. काही पालक पण असे पण आहेत की असे म्हणतात की आमच्या मुलाने जरी अभ्यास नाही केला तरी काही फरक पडत नाही, पण शिक्षकांनी त्यांना मारहाण करू नये अशी अपेक्षा असते पालकांची. शाळेत शिक्षकांनी विचारले मुलांना की तुझे केस कुणी कापले, तर मुलं उत्तर देतात आमच्या वडिलांनी.
म्हणजे फॅशन ही पालकच करतात मुलांची. शाळेत जर कोणती चूक केली तर त्याला शिक्षाही करता येत नाही किंवा त्याला समजूनसुद्धा सांगता येत नाही, कारण शिक्षकांना माहिती आहे की पालक ओरडतील. जरी आपण काही नाही म्हटलं तरी पण मुलं एकाचं दोन घरी जाऊन सांगतात आणि ते शिक्षकांना येऊन ओरडतात. आणि शिक्षकांचं काहीही नुकसान होत नाही, होतं नुकसान ते तुमच्या मुलांचं होत असतं. आता शिक्षकांना कुठलेही आधार उरले नाहीत का? जर शिक्षकांनी मुलांना दुरुस्त करण्याचे ठरवले तर तो गुन्हा ठरतो. पालकांना एक विनंती आहे, मुलांचे वर्तमान सुधारण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असते. काही शिक्षक पण बोटावर मोजण्याइतके असतात, पण त्यांच्यामुळे इतर शिक्षकांचा अपमान करू नका. नव्वद टक्के शिक्षकांना फक्त मुलांचे चांगले भविष्य हवे असते हे खरे आहे. म्हणून आत्तापासून कुठल्याही शिक्षकांना दोष देऊ नका, कारण ते जे करतात ते आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी एकदम योग्य आहे. आम्ही जेव्हा शिकायचो तेव्हा आम्हाला बरेच शिक्षक मारहाण करायचे, तेव्हा आमचे पालक शाळेत येत नव्हते किंवा शिक्षकांना प्रश्नसुद्धा विचारत नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की आपल्या मुलांना सुधारण्यासाठी, आपल्या मुलाला शिस्त लावण्यासाठी किंवा आपला मुलगा अभ्यास करत नाही यासाठीच शिक्षक मारत असतात. पण हल्ली तसं राहिलं नाही. आता कुणी बोटसुद्धा लावू नये अशी अपेक्षा असती प्रत्येक पालकांची, पण हे खूप चुकीचं आहे. प्रथम पालकांनी आपल्या मुलांना गुरुचे स्थान, गुरूंचे महत्त्व समजावून सांगण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. एकदा तुमच्या मुलांच्या भविष्याचा विचार करा. मुलांच्या बिघडण्याची साठ टक्के कारणे मित्र, मोबाईल आणि मीडिया, पण उरलेले चाळीस टक्के कारण हे पालक आहेत. कारण अतिप्रेम. आजच्या सत्तर टक्के मुलांमध्ये जर पालकांनी बाईक किंवा गाडी स्वच्छ करायला सांगितली तर मुलं हातसुद्धा लावत नाही, पण त्याच महागड्या गाड्या खरेदी करण्यासाठी मुलं हट्ट करत असतात. बाजारातून माल आणण्यासाठी मुलं तयार नसतात. आता आम्ही ऑनलाईन ऑर्डर करतो, म्हणजे ही सुद्धा सवय राहिलेली नाही. त्यामुळे मुलांना खरेदीचा अनुभवसुद्धा येत नाही. घरकामात मदत करत नाहीत. रात्री दहा वाजेपर्यंत झोपण्याची सवय नाही आणि सकाळी सहा वाजता उठण्याचीही सवय नाही. उशिरापर्यंत जागं राहायचं आणि सकाळी उशिरा उठायचं ही सवय आहे. जेव्हा मुलांना अतिलाडामुळे आपण पैसे देतो तेव्हा मुलं मित्रांसोबत आईस्क्रीम, पार्ट्या महागड्या भेटवस्तू हे मित्रांसाठी खरेदी करतात. अल्पवयीन मुले दुचाकी चालवतात, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि पालक अभिमानाने सांगतात, आमचा मुलगा गाडी चालवतो, आणि अपघाताला बळी पडतात. कोणी पाहुणा आला तर त्यांना एक ग्लास पाणीसुद्धा द्यावेसं वाटत नाही. काही मुलींना वीस वर्ष वय होतं तरी त्यांना स्वयंपाक देखील येत नाही. योग्य कपडे घालणे हे देखील एक आव्हान बनले आहे. फॅशन, ट्रेंड आणि दूषित तंत्रज्ञानाच्या मागे लागणे या सगळ्याला आपणच कारणीभूत आहोत. ज्या व्य ज्या व्यक्तीने दुःख अनुभवले नाही तो जीवनाचे मूल्य समजू शकत नाही. आजचे तरुण वर्ग व्यसन ह्या गोष्टीकडे वळाले आहेत. मुलांचे जीवन आणि मुलांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे ही आपली जबाबदारी आहे सगळ्या पालकांची. त्यामुळे सगळ्या पालकांनी जागे व्हा. अतिलाड मुलांचा करू नका. त्यांना थोडी शिस्त, थोडा धाक हा असलाच पाहिजे. आणि मी कोणालाही दोष देत नाही, पण आपण डोळे उघडे करण्याची वेळ ही आलेली आहे. आपण बाहेर खूप अशा घटना बघतो, खूप कमी वयांमध्ये खूप काही अशा घटना होत असतात. बारीक बारीक मुलं गाड्या चालवतात, खूप वाईट ऐकायला येतं कानावरती, पण असं कोणाच्याही बाबतीत घडू नये. आणि जेव्हा आपले शाळेत शिक्षक मुलांना ओरडतात तेव्हा आपण वाईट वाटून घेतलं नाही पाहिजे, कारण ते आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या भल्यासाठीच ते ओरडत असतात आणि त्यांना पण मुलं असतात, ते काही असे निर्दयी नसतात. त्यामुळे आपण थोडं समजून त्यांना घेतलं पाहिजे आणि आपणसुद्धा त्यांच्याबरोबर आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणसुद्धा म शिक्षकांना मदत केली पाहिजे. मदत म्हणजे मार्ग शिक्षक जे मार्गदर्शन देतील ते पण आपण ऐकलं पाहिजे. म्हणजे माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.